नमस्कार, At Post Marathi मध्ये मी गौरव मानकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रामध्ये सध्या अनिल देशमुख आणि devendrafadnavis आमने सामने आलेले आहेत आणि यांच्या हा वादाची सुरुवात खरं म्हणजे shyam manav यांनी जो खुलासा केला त्यानंतर सुरुवात झाली आहे. अनिल देशमुखांना जर जेलमध्ये जायचं नसेल तर त्यांना चार ॲफिडेव्हिट करायचे असा आरोप आणि असा खुलासा खुद्द shyam manav यांनी केला आहे आणि तो भाजपाकडून असा ईडीचा आणि ईडीपासून जर बचाव करायचा असेल तर असे ॲफिडेव्हिट करण्यासाठी भाजपाकडून सांगण्यात आलं होतं, असे आरोप म्हणा किंवा खुलासा त्यांनी केला होता. आणि त्यानंतर अनिल देशमुखांनी सुद्धा त्यांची बाजू मांडली आणि काल फडणवीस यांनी सुद्धा त्यांची बाजू मांडलेली आहे. याविषयी बोलण्यासाठी खुद्द shyam manav सर यां काय नेमका हा वाद होता?
अ, अनिल देशमुख माझ्या एका कार्यक्रमामध्ये होते आणि ते तेरा महिने जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, म्हणून मी त्यांचं जाहीररित्या अभिनंदन केलं होतं की तुम्ही शरद पवारांना आणि राष्ट्रवादीला सोडलं नाही, बी जे पीच्या दबावाखाली आला नाहीत, ईडीच्या कारवाईखाली तुम्ही जेलमध्ये जाणं पत्करलं, तेरा महिन्याचा तुरुंगवास भोगून आला. खरं म्हणजे तुरुंगवास काय असतो हे मला नीट माहीत आहे, मी स्वतः इमर्जन्सीमध्ये दहा महिने जेलमध्ये होतो आणि म्हणून तुम्ही ही जी हिंमत दाखवली त्याबद्दल मी तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, तुमच्या मर्दपणाला सलाम करतो. त्यावेळेस केवळ मला असं वाटत होतं की त्यांनी शरद पवारांना सोडलं नाही, राष्ट्रवादीला सोडलं नाही, बी जे पीच्या दबावाखाली आले नाही. त्यानंतर जेव्हा त्यांची माझी भेट झाली त्यावेळेस त्यांनी जी काही माहिती पुरवली त्यानंतर मी अक्षरशः आतून बाहेरून हादरून गेलो की आपल्या महाराष्ट्रामध्ये जो एक सुसंस्कृत प्रांत मानला जातो, राजकीय दृष्ट्यासुद्धा ज्या प्रांताची सुसंस्कृतता वाखाणण्यासारखी आहे असं मानलं जातं, त्या प्रांतामध्ये असं घडू शकतं. मला जे कळलं ते असं की अनिल देशमुखांकडे एका ॲफिडेव्हिटचा हवाला देऊन त्यांना धमकी देण्यात आली. मुंबईचे पोलीस कमिशनर यांनी एक ॲफिडेव्हिट लिहून दिलं होतं, त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दर महिन्याला इतके कोटी रुपये गोळा करायला सांगितले असा आरोप त्यांनी केला होता. त्या ॲफिडेव्हिटच्या आधारावर त्यांना सांगण्यात आलं अनिल देशमुखांना की तुम्ही मी तुमच्याकडे जे काही चार ड्राफ्ट्स पाठवलेले आहेत त्याचे ॲफिडेव्हिट करून द्या, तर तुमच्यावर ईडीची कारवाई होणार नाही, अदरवाईज तुमच्यावर ईडीची कारवाई या ॲफिडेव्हिट जो पोलीस कमिशनरांनी लिहून दिलेला आहे त्याच्या आधारावर सुरू होईल आणि मग तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. यातलं जे पहिलं ॲफिडेव्हिट लिहून द्यायचं होतं ते असं होतं, त्याचा ड्राफ्ट ऑलरेडी पाठवलेला होता की त्यावेळेसचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी मातोश्रीवर बोलावून घेतलं आणि गृहमंत्री अनिल देशमुखांना असा आदेश दिला की दर महिन्याला इतके पैसे गोळा करा आणि मला ते आणून द्या.
नंबर दोनचं ॲफिडेव्हिट लिहून द्यायचं होतं. त्याचा मजकूर असा होता की उद्धव ठाकरेजींचे सुपुत्र कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे यांनी दिशा सॅलियन नावाच्या मुलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर तिचा ढकलून देऊन मर्डर केला. या दुसऱ्या ॲफिडेव्हिटवर सही करून द्या. तिसरं ॲफिडेव्हिट होतं की अनिल परब यांचे काही गैरव्यवहार आहेत, त्यांची जी बांधकाम आहे जी दुसऱ्याच्या नावावर आहे ती प्रत्यक्षात त्यांची आहे, त्याच्यावर त्यासंबंधी एक ॲफिडेव्हिट लिहून द्या. आणि चौथं ॲफिडेव्हिट अनिल देशमुख ज्या पक्षाचे आहेत त्याच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या बंगल्यावर बोलावून घेतलं. त्यावेळेस त्यांचे चिरंजीव पार्थ हजर होते आणि या दोघांनी गुटकेवाल्यांकडनं पैसे गोळा करून द्यायचे दर महिन्याला इतके या पद्धतीचा आदेश दिला. असे चार ॲफिडेव्हिटचा मजकूर अनिल देशमुखांकडे पाठवला होता आणि त्यावर सही करून त्यांना द्यायचं होतं. अनिल देशमुखांनी त्यावर खूप विचार केला आणि निर्णय घेतला की हे मला शक्य नाही, म्हणून त्यांनी पुन्हा निरोप पाठवला की मला हे शक्य नाही. त्यावर पुन्हा त्यांना निरोप आला की तुम्हाला हे शक्य नसेल तर ठीक आहे, अजितदादांना सोडून द्या, पण बाकीच्या तीन ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून द्या. अनिल देशमुख खूप विचार करायला लागले. आपण जर या ॲफिडेव्हिटवर सही केली तर याचा अर्थ महाराष्ट्राचे गृहमंत्री यावर सही करता आहेत. याचा दुसरा अर्थ असा होतो की पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत त्यांच्याजवळ, आणि मग हमखासपणे त्यांनी जर सही केली असती तर उद्धव ठाकरेजींना अटक झाली असती, म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना अटक झाली असती. त्यानंतर उद्धव आदित्य ठाकरे यांना अत्यंत घाणेरड्या आरोपाखाली बलात्कार करणे आणि खून करणे या आरोपाखाली अटक झाली असती आणि अनिल परब यांना अटक झाली असती. तर आपण स्वतःला वाचवण्याकरता तीन निरपराध माणसांना जेलमध्ये पाठवायचं का, त्यांचं संपूर्ण करिअर खतम करायचं का, उद्ध्वस्त करायचं का, हा सगळा यक्ष प्रश्न त्यांच्या पुढ्यामध्ये उभा राहिला. त्यांचा सत्सद विवेक त्यांना या पद्धतीनं सही करण्यापासून परावृत्त करत होता, पण स्वतःला वाचवणं आणि या द्वंद्वामध्ये त्यांची मानसिक अवस्था इतकी वाईट झाली की त्यांच्या म्हणण्यानुसार ते आत्महत्या करावी की काय असं वाटण्याइतपत जाऊन पोहोचले. पण शेवटी त्यांनी निर्णय घेतला की मी यावर सही करणार नाही, तसा निरोप पाठवला आणि असा निरोप पाठवल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांची चौकशी सुरू झाली, ईडीच्या कारवाया सुरू झाल्या, धाडी पडायला सुरुवात झाली आणि पुढे त्यांना जेलमध्ये जावं लागलं आणि तेरा महिने त्यांनी जेलमध्ये काढले.
सर तुम्ही
ज्यावेळेस हायकोर्टाने निर्णय दिला की शंभर कोटीचा आरोप आहे पण कोणताही पुरावा नाही, चार्जशीट एक कोटी काही लाखांची आहे, त्याचेही पुरावे नाहीत आणि म्हणून मग त्यांना ती जमानत मिळाली.
यातली गंमत अशी आहे की ज्या शंभर कोटीच्या आरोपाच्या आधारावर हे संपूर्ण सत्र सुरू झालं, त्याच पोलीस कमिशनरनी मुंबईच्या पुढे कोर्टापुढे लिहून दिलं की अनिल देशमुखांनी मला डायरेक्ट काही आदेश दिलेला नाही, माझ्याच हाताखाली काम करणाऱ्या एका सब इन्स्पेक्ट एका इन्स्पेक्टरनी मला हे सांगितलं आणि त्या इन्स्पेक्टरनी पुन्हा कोर्टापुढे लिहून दिलं की अनिल देशमुखांनी मला असं काही सांगितलंच नाही म्हणून. म्हणजे जे मुळातलं ॲफिडेव्हिट पोलीस कमिशनरनी केलं तेच मुळात खोटं होतं, त्याच्या आधारावर हे सगळंच्या सगळं षडयंत्र रचलं गेलं आणि त्या आधारावर महाराष्ट्र राज्याचे त्यावेळेसचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे आणि अनिल परब आणि नंतर खरं म्हणजे अजितदादा पवारसुद्धा या सगळ्यांना जेलमध्ये पाठवण्याचं हे षडयंत्र शिजत होतं. त्याला अनिल देशमुख बळी पडले नाहीत, त्यांनी नकार दिला. आणि म्हणून मी दर भाषणांमध्ये, विदर्भामध्ये जवळपास मी छत्तीस सभा दिल्या, या छत्तीस सभांपैकी पस्तीस सभांमध्ये मी त्यांचं जाहीरपणे अभिनंदन केलेलं आहे. आणि मी जाहीरपणे असं बोलत आलेलो आहे की अनिल देशमुखांच्या या मर्दपणाला महाराष्ट्राच्या जनतेने सलाम केला पाहिजे आणि त्यावेळेस कडाडून टाळ्या पडायच्या. हे मी यापूर्वी प्रेस कॉन्फरन्समध्ये पाच सहा महिन्यापूर्वी बोललेलो आहे, दोन ठिकाणी, वर्ध्याला आणि अमरावतीला. परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सहज बाकीचे मुद्दे मांडत असताना, कारण आमचं जे अभियान आहे आता सुरू करतो आहोत आम्ही विदर्भामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये, संविधान बचाव महाराष्ट्र बचाव, त्या अभियानासाठी म्हणून मी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. त्यावेळेस अनुषंगानं या सगळ्या गोष्टी सांगितल्या की आपलं संविधान किती धोक्यामध्ये आहेत, सध्याचं राजकारण काय पातळीवरचं सुरू आहे. आणि मग पत्रकारांना हा मुद्दा महत्त्वाचा वाटला, त्यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणावर तो उचलला, म्हणून त्याची आज महाराष्ट्रभर चर्चा होते आहे.
सर, तुम्ही बोलताना बोलले की अनिल देशमुख हे आत्महत्या करण्यापर्यंत आलेले होते. हे तुम्ही त्यांच्याशी बोलल्यानंतर सांगत आहे की त्यांची मनस्थिती पाहून ते बोलत आहे?
नाही नाही त्यांनी स्वतः सांगितलं, मला यातलं काहीच माहिती नव्हतं ना, म्हणून आधी माझी केवळ समजूत होती की शरद पवारांना त्यांनी सोडलं नाही, राष्ट्रवादीला सोडलं नाही बीजेपीच्या दबावापुढे, कारण ईडीचा दबाव असा टाकला जातो हे सगळ्यांनाच माहीत होतं. मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये संजय राऊत राऊतांचंही उदाहरण घेत असतो की ते कसे दबावाला बळी पडले नाही, शूरपणे जेलमध्ये जाऊन आलेत, पण त्यांनी भीक घातली नाही. कारण हे कशा पद्धतीचा दबाव वापरतात हे आपल्यापैकी सगळ्यांना, जे जे जागरूक पत्रकार आहेत आणि महाराष्ट्रातले नागरिक आहेत त्या सगळ्यांना माहीत होतं. तर त्या आधारावर मला एवढंच वाटत होतं की यांनी शरद पवारांना साथ यांनी सोडली नाही शरद पवारांची. पण हा मुद्दा एवढ्यापर्यंत नव्हता, एवढं मोठं षडयंत्र होतं हे जेव्हा मला कळलं त्यावेळेस मी स्वतःच आतून बाहेरून हादरून गेलो होतो. त्यामुळे ही सगळी माहिती मला त्यांच्याकडनं कळली.
सर, तुम्ही हे सर्व ॲफिडेव्हिटबद्दल वगैरे बोललेले आहात, परंतु हे सर्व ॲफिडेव्हिट तुम्ही म्हणजे आता प्रश्न असा येतो आहे की श्याम मानव यांनी ते बघितले आहे का, असाही प्रश्न येतो की आणि इतके दिवस झाल्यानंतर ते आता का बोलत आहे? खरं तर तुम्ही चार पाच महिन्या अगोदर पण ही गोष्ट बोलले होते, परंतु आता त्याचा सर्वात जास्त प्रसिद्धी मिळत आहे.
नाही नाही मी आधीच सांगितलं की मी सहा महिन्यापासून लागोपाठ बोलतोय.
या ज्या छत्तीस सभा महाराष्ट्रामध्ये झाल्या, एकेका सभेला माझ्या तीन तीन साडेचार साडेतीन हजार लोकंसुद्धा उपस्थित राहिलेले आहेत. मा विदर्भभर या सभा झालेल्या आहेत. प्रेस कॉन्फरन्समध्ये मी बोललो आहे, त्यावेळेस त्याला पाहिजे तेवढं महत्त्व दिलं नाही, यावेळेस दिलं, एवढाच काय तो फरक आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मी एक अतिशय सक्सेसफुल असा इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट राहिलो आहे. माझ्यामुळे अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, नागपूर विद्यापीठाचं कुलगुरुपद गेलं, या पद्धतीचं जर्नलिझम मी केलेलं आहे. एक निर्भीड न घाबरणारा पत्रकार म्हणूनच मी प्रसिद्ध होतो. तेच टेक्निक मी पुढच्या काळामध्ये अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम सुरू केल्यानंतर हजारो बाबांना, देव्यांना, मांत्रिकांना, ज्योतिषांना एक्सपोज करताना मी वापरला आहे. माझ्यावर अनेक कोर्ट केसेस झालेले आहे, एकाही कोर्टाच्या केसमध्ये काही निष्पन्न झालेलं नाही. मला या सगळ्या गोष्टींची नीट जाणीव आहे की कोणत्या गोष्टी बोलताना कोणते पुरावे असले पाहिजे. इतक्या वर्षांचा अनुभव आहे, कोण माणूस खरं बोलतो, कोण माणूस खोटं बोलतो हे सुद्धा मला नीटपणे चांगल्या पद्धतीनं ओळखता येतं. आणि जे आवश्यक आहे तेवढे पुराटे पुरावे असल्याशिवाय इतकी गंभीर गोष्ट मी जाहीररित्या बोलणार नाही. मला कळत नाही की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये पाठवणं या पद्धतीचा काही आरोप आपण जर करत असू तर त्याकरता आपल्याजवळ पुरावे असले पाहिजे, त्याची माहिती आपल्याजवळ नीट असली पाहिजे, खातरजमा असली पाहिजे त्या गोष्टींची. हे असल्यावरच मी बोलायची हिंमत केली ना. मी तर काही हे केवळ प्रेसपुढे बोलत नाही आहे ना, जनतेपुढे बोलतो आहे, जाहीर सभांमध्ये बोलतो आहे, ज्यामध्ये हजारो लोक उपस्थित असतात त्यांच्या पुढ्यामध्ये बोलत आलो आहे. आणि त्यामुळे जी काळजी घ्यायला पाहिजे ती सगळी काळजी मी ऑलरेडी घेतलेली आहे.
सर, यावर काल देवेंद्र फडणवीस सुद्धा बोललेले आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले की श्याम मानव मला बऱ्याच वर्षापासून ओळखतात आणि ते कुठल्या तरी सुपारीबाज लोकांच्या नादी लागून हे सर्व बोलत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
खरं म्हणजे पहिलं वाक्य त्यांचं अतिशय बरोबर आहे. मी त्यांना खूप दीर्घकाळापासून ओळखतो, दोन हजार पाचपासून त्यांचे माझे फार चांगले संबंध राहिलेले आहेत. कायद्याच्या निमित्तानं मी वारंवार त्यांना भेटत आलो आहे. आणि खरं म्हणजे त्यांचे पिताजी गंगाधरराव फडणवीस यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. ते मला मित्रासारखे वागवायचे. आणि मी एक विद्यार्थी असताना मी एम ए फायनल करायला नागपूरमध्ये जेव्हा आलो तर मी जेलमधनं सुटून आलो होतो, तेही जेलमधनं सुटून आले होते. मी दणकून जनता पार्टीचा प्रचार करत होतो, त्यामुळे माझं नाव खूप चर्चेत होतं आणि त्यामुळं ते अतिशय जवळीकीनं माझ्याशी वागायचे, अतिशय उदार मनाचे, उमदे होते ते. आणि माझ्यासारख्या एका विद्यार्थ्याला ज्या पद्धतीनं ते प्रोत्साहन द्यायचे, पाठ थोपटायचे, त्यामुळे त्यांची माझी फार जवळीक होती. आणि त्यांचे देवेंद्र फडणवीस हे चिरंजीव आहेत म्हणून स्वाभाविकच माझ्या मनामध्ये त्यांच्याविषयी प्रचंड आपुलकी राहिलेली आहे आणि मी जाहीररित्या ते बोलत पण आलेलो आहे, एक लपून काही ठेवलेलं नाही आहे. पण मुळामध्ये त्यांच्या मनामध्ये हा दुसरा मुद्दा कसा आला? नागपूर माझी सुरुवातच तरुण भारतातल्या पत्रकारितेतनं झालेली आहे. माझ्यासारखा कोणालाही न घाबरणारा, कोणालाही न दबणारा, कोणाची सुपारी न घेणारा पत्रकार आज सुपारी घ्यायला लागला असं कसं होईल?
ज्यावेळेस मी जनता पार्टीचा प्रचार केला त्यावेळेस जनता पार्टी संघटित होताना विदर्भामध्ये फक्त जनसंघ होता आणि जांबुवंतराव धोटेंचा पक्ष होता, समाजवादी पक्ष तिकडे नव्हताच नव्हता. मग त्यावेळेस मी काय जनसंघाची सुपारी घेऊन इंदिरा गांधींच्या विरुद्ध प्रचार केला होता आणि त्यांना विरोध करण्यासाठी जेलमध्ये गेलो होतो? कसा असा आरोप करताना त्यांनी दहा दहा विचार करायला पाहिजे. राहिला प्रश्न, मला कोणी बनवू शकतं का? ज्या माणसाने हजारो सक्सेसफुल एक्सपोजर्स केलेले आहेत त्याला कोणी बनवू शकतं? हे पॉसिबल आहे का? आणि मी कोणाच्या शब्दाखाली येणार आहे का? त्यामुळे या गोष्टीचा त्यांनी खरं म्हणजे शांतपणे विचार करायला हवा होता. राहिला प्रश्न त्यांचं दुसरं जे म्हणणं होतं की मला येऊन भेटायला माहिती करून घ्यायला हवी होती, मी अवश्य त्यांना येऊन भेटलो असतो आणि माहिती करून घेतली असती खरं खोटं. पण त्यांनीच जाहीररित्या टी व्हीच्या मुलाखतीमध्ये त्यांनी कशा पद्धतीनं ही दोन्ही पक्ष फोडलेले आहेत आणि सरकार पाडलेलं आहे हे सांगितलेलं आहे. त्यातल्या अंतर्गत अनेक गोष्टी मला अनेक पत्रकारांच्या माध्यमातून, काही माझ्या मित्रमंडळीकडनं जे स्वतः मंत्रिमंडळात राहिलेले त्यांच्याकडनं कळलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर माझ्या मनात ही शंका असते की हे सगळं खोटं असू शकतं, तर मी डेफिनेटली देवेंद्र फडणवीसांना जाऊन विचारलं असतं. पण ज्या पद्धतीनं त्यांनी सरकारं पाडली, सरकारं फोडली आणि स्वतःच्याच तोंडातनं कबूल केलं आणि शिंदेंनी विधानभवनामध्ये म्हणजे विधानसभेमध्ये कबूल केलं, त्यानंतर मला वेगळेपणानं त्यांना विचारावं असं वाटलं नाही. कारण मला जे अनिल देशमुखांनी सांगितलं त्याचे जे पुरावे मी पाहिले त्यावर माझा पूर्ण विश्वास बसला, म्हणून हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, देवेंद्र फडणवीसांना भेटणं इतकं सोपं असतं का? मी तासन तास त्यांची वाट पाहिलेली आहे, तासन तास उभा राहिलेलो आहे, त्यानंतर कुठे त्यांची भेट मिळालेली आहे. त्यामुळे मला त्याची गरज वाटली नाही म्हणून मी त्यांना भेटलो नाही, एवढाच त्याचा फक्त अर्थ आहे.
सर, खरं म्हणजे तुम्ही नागपूरला जी प्रेस कॉन्फरन्स घेतली दोन दिवसा अगोदर, त्यामध्ये संविधान बचाव महाराष्ट्र बचाव हा मुख्य मुद्दा होता आणि त्यासाठी तुम्ही सामाजिक संघटनांचा मेळावासुद्धा काल घेतलेला आहे. आता त्या मेळाव्यामध्ये अनेक ठिकाणाहून कार्यकर्ते आले होते, त्यांनी त्यांची मतंसुद्धा व्यक्त केली आहेत. आता पुढची दिशा कशी राहणार आहेत आणि ही संघटना, ही पुरोगामी संघटना ही कशी काम करणार आहे?
खरं म्हणजे आम्ही जे लोकसभेपूर्वी एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून जी संपूर्ण सभा घेतल्या विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये घेण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो, त्यामध्ये सगळ्या सामाजिक संघटना मिळूनच हे सगळं आम्ही करत होतो. तोच उपक्रम आम्ही पुढे राबवतो आहोत. म्हणजे यामध्ये काही नवं आहे असं नाही आहे, फक्त सगळ्यांचा सहभाग त्यामध्ये व्हावा, सगळ्यांची मतं समोर यावीत म्हणून हा कालचा मेळावा आपण आयोजित केलेला होता. प्रत्यक्षामध्ये आम्ही सगळे मिळून संपूर्ण महाराष्ट्रभर सभा घेणार आहोत. मागच्या वेळेस माझ्याच सभा आयोजित करताना फार अडचण येत होती, लोकांना कदाचित भीती वाटत होती की मानवांच्या सभा झाल्या तर आपली मतं जातील. आता मला वाटतं ती भीती निघून गेलेली आहे, त्यांच्या सगळ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झालेला आहे की आपली मतं वाढू शकतात यातनं. आणि माझ्या चळवळीकडेच पन्नास एक वक्ते आहेत ज्यांना दोन दोन हजारांच्या सभा घ्यायची ऑलरेडी सवय आहे.
त्याशिवाय इतर सामाजिक चळवळींमध्ये खूप चांगले चांगले वक्ते आहेत. हे सगळे मिळून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेऊ, मोठ्या सभा घेऊ, छोट्या सभा घेऊ, चौक सभा घेऊ, ज्याला आम्ही गेट मिटिंग्ज म्हणतो त्या पद्धतीच्या मिटिंग्स घेऊ, मोहल्ल्यांमध्ये सभा घेऊ आणि लोकांपर्यंत आपला महाराष्ट्र वाचवण्यासाठी आणि आपली महाराष्ट्राची राज्य म्हणजे देशाची राज्यघटना वाचवण्यासाठी आपण कसं कटिबद्ध असलं पाहिजे आणि हे शेटजी भटजींचं सरकार कसं हकललं पाहिजे या पद्धतीनं आम्ही जाहीररित्या जनजागरण करणार आहोत आणि त्याची सुरुवात आता ऑगस्टपासून होईल.
सर, खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर पण तुम्ही अनेक सभा वगैरे घेतल्यात आणि त्यावेळी संविधान बचाव हा मुख्य मुद्दा होता, परंतु आता महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही राज्यघटना आणि संविधान बचाव हा मुद्दा पुढे करत आहेत आणि यासाठी तुम्ही फक्त महायुतीला विरोध म्हणून तो विरोध करणार आहात की महाविकास आघाडीला जिंकून द्या असं आवाहन करणार आहात?
नाही, बेसिकली आपल्या पुढे संविधान वाचवायचं असेल तर या लोकांना हकलण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय? आता अनेकांच्या मनामध्ये हा मुद्दा येऊच कसा शकतो याचा मला माझ्याच मनात शंका आहे. संविधानाचा आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीचा संबंध नाही असं मनातच कसं येतं? हे जे आत्ताचं स सरकार आहे, जे गेले दोन अडीच वर्ष काम करत आहे, हे टोटली असंवैधानिक सरकार आहे. घटना पूर्णतः पायमडी पायदळी तुडवून निर्माण झालेलं सरकार आहे. असं असताना घटनेचा मुद्दा नाही असं आपण कसं काय म्हणू शकतो? महाराष्ट्रामध्ये, आपल्या पूर्ण देशामध्ये राज्यघटना धोक्यात आल्याचे सगळ्यात मोठे पुरावे जर काही कोणते असतील तर ते महाराष्ट्रातल्या सरकार निर्मितीतनं निर्माण झालेले पुरावे आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हा कळीचा मुद्दा आहे. आणि माझ्यासारखे कार्यकर्ते केवळ सरकार बदलवण्यामध्ये आम्हाला काय रस असू शकतो? मुळामध्ये ज्या मूल्यांकरता आम्ही दीर्घकाळ काम करत आलो आहोत तीच मूल्य धोक्यात आली आहे. आपल्या राज्यघटनेनं पहिल्यांदा ही चार मूल्य भारतीय समाजातल्या माणसांना दिली आहेत. समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय, जी या देशामध्ये कधीच नव्हती. कदाचित तुम्ही बंधुता होती असं म्हणू शकता, कारण सगळे लोक गुण्या गोविंदानं राहायचे म्हणून. पण याला आपण बंधुता म्हणायचं का? एका बाजूनं ब्राह्मणांना प्रचंड मोठ्या प्रमाणावरचं सगळ्या प्रकारचे अधिकार, म्हणजे इव्हन शूद्रांची संपत्तीसुद्धा स्वतःच्या ताब्यात घेण्याचे अधिकार, आणि दुसऱ्या बाजूनं शूद्रांना संपत्तीच न बाळगण्याचा अधिकार, याला आपण गुण्या गोविंदानं चालणारी बंधुता म्हणू शकतो का या देशामध्ये? ज्या देशामध्ये चाळीस टक्के लोकांबाबत अस्पृश्यता पाळली जात होती त्यामध्ये बंधुता तरी होती का? समता तर नव्हतीच नव्हती, स्वातंत्र्य नव्हतंच नव्हतं. केवळ मोजक्या उच्चवर्णीय लोकांना बोलण्याचं स्वातंत्र्य होतं, विचार करण्याचं स्वातंत्र्य होतं, बाकीच्यांना शिक्षणाचा सुद्धा अधिकार नव्हता.
अशा देशामध्ये स्वातंत्र्य आंदोलनाच्या प्रक्रियेमधनं या पद्धतीची राज्यघटना वाट्याला येणं आणि तुम्ही कोणत्याही जातीमध्ये जन्माला आला, कोणत्याही धर्मामध्ये जन्माला आला, कोणत्याही लिंगामध्ये जन्माला आला तरी सगळ्यांना समान अधिकार आणि समान संधी मिळेल या पद्धतीनं अधिकार बहाल होणं आणि या पद्धतीनं सन्मान मिळणं हे पहिल्यांदा घडलेलं आहे आणि ते कायम टिकवणं हे आपलं कर्तव्य आहे असं आम्हाला वाटतं, म्हणून ही लढाई आहे. याच्या विरुद्ध बी जे पी आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण आणणारी ही प्रक्रिया आहे जे शेटजी भटजींचं राज्य आहे. एका बाजूनं आपण आर्थिक न्याय हा शब्द आपल्या प्रस्तावनेमध्ये राज्यघटनेच्या वापरतो, या देशामध्ये सगळ्यांना समान संधी असावी असं मानतो, गरिबी श्रीमंतीमध्ये फार दरी नसावी असं आपण मानतो आणि गेल्या दहा वर्षांच्या काळामध्ये मोदींच्या राज्यामध्ये तब्बल काय झालेलं आहे, सात पॉईंट एक अब्ज डॉलर संपत्ती अडाणींकडे होती. केवळ आठ वर्षांमध्ये ती एकशे पन्नास अब्ज डॉलर संपत्ती निर्माण झालेली आहे. बावीसशे टक्क्यांनी संपत्ती वाढली. दुसऱ्या बाजूनं गरिबी प्रचंड वाढली. आज आपल्या देशामध्ये केवळ एक टक्का लोकांकडे देशामधली संपूर्ण चाळीस टक्के संपत्ती आहे आणि या देशातल्या पन्नास टक्के जनतेकडे म्हणजे सत्तर कोटी जनतेकडे देशातली केवळ तीन टक्के संपत्ती आहे. एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर विषमता निर्माण झाली. गेल्या आठ वर्षामध्ये पुन्हा एकोणतीस टक्के लोक दारिद्र्य सीमारेषेखाली ढकलले गेले. आज आपल्या देशामध्ये अठ्ठावन्न टक्के ते साठ टक्के लोक दारिद्र्य सीमारेषेखाली जगत आहेत. हे सगळं कशाचं लक्षण आहे? घटनेच्या दिशेने वाटचाल करण्याचं लक्षण आहे की शेटजी भटजींचं राज्य आहे? या देशामध्ये जो बाबा जाहीररित्या बोलतो, यूट्यूबवर बोलतो, ए मुझे छुओ मत, तुम अछूत हो, हम ब्राह्मण है, अशा म्हणणाऱ्या माणसाला महाराष्ट्रभर हे लोक घेऊन हिंडतात. हा ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा आहे, त्याला जेलमध्ये पाठवायला लागला पाहिलं पाहिलं पाहिजे. आजच्या काळामध्ये एकोणीसशे तेवीस सालामध्ये कोणी जर दुसऱ्याला अस्पृश्य मानत असेल तर हा कायद्याने गुन्हा आहे. त्या माणसाला घेऊन हे गावोगाव हिंडतात, त्याला मिरवतात असं त्या धीरेंद्र कृष्ण महाराजांना, आणि ते स्वतः म्हणतो की मी स्वतः या देशामध्ये हिंदू राष्ट्र लावूंगा, आप मुझे साथ दो. हे यांचं हिंदू राष्ट्र आहे, हे पुन्हा आणणार आहे. मोठ्या मुश्किलीनं त्यातनं हा समाज बाहेर पडलेला आहे, हा भारत समाज, भारतीय समाज. आणि म्हणून ही लढाई जी आहे ती सगळ्या पुरोगामी कार्यकर्त्यांकरता अटीतटीची लढाई आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी संविधान वाचवणारं, संविधानाची मूल्य स्वीकारणारं सरकार यावं याकरता जाहीररित्या प्रयत्न मागच्या वेळेस केले आणि पुन्हा यावेळेस सुद्धा करणार आहे.
याचं कार्यक्षेत्र विदर्भ राहणार आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटना काम करणार?
नाही नाही बेसिकली तर संपूर्ण महाराष्ट्रभर माझं संघटन आहेच. महाराष्ट्रभर या पद्धतीची व्याख्यानं आयोजित व्हावीत या पद्धतीची अपेक्षा आहे, त्या पद्धतीनं आमचे दिशे प्रयत्न सुरू आहेत.
पण शेवटी ही व्याख्यानं आम्ही नाही आयोजित करू शकत ना, ही जनतेनं करायची आहे, लोकांनी करायची आहे, त्या सगळ्यांचा सहभाग त्यामध्ये असावा लागणार आहे. कारण शेवटी माझं एक व्याख्यान आयोजित करायचं असेल तर त्याची प्रसिद्धी आणि सगळं किमान दीड एक लाखाचा खर्च असतो, तो त्या त्यावेळेचे लोक उचलत आले. म्हणूनच आजपर्यंत मी दहा एक हजार व्याख्यानं अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावर देऊ शकलो. त्या पद्धतीने हे खर्च जसं जसे उचलले जातील, ज्या ज्या पद्धतीनं डिमांड येईल त्या त्या पद्धतीनं ही व्याख्यानं होतील. पण यावेळेस मी केवळ एकट्याची व्याख्यानं नाही आहे, ही जी आमची पन्नास लोकांची माझ्या संघटनेची आणि इतर अनेक शेकडो कार्यकर्त्यांची फौज ही संपूर्ण महाराष्ट्र पातळीवर काम करणार आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, येणाऱ्या काळात श्याम मानव सर राजकारणात दिसू शकतात का?
हे पहा, राजकारणाची पार्श्वभूमी मला आधीपासून होते. माझे स्वतःचे वडील जनपद म्हणजे आताची जिल्हा परिषद त्याचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत. माझ्या वडिलांचे काका खासदार राहिलेले आहेत. वडिलांची एक जवळची बहीण मंत्री राहिलेली आहे. माझ्या घरामध्ये सातत्यानं कोणी ना कोणी राजकारणामधल्या मोठ्या पदांवर राहिलेला आहे. कॉलेज जीवनामध्ये मी जेव्हा चांगलं बोलायला लागलो तेव्हा हे सगळे लोक माझ्या मागे लागले, तू काँग्रेसमध्ये ये. झालं उलटं, मी काँग्रेसच्या विरोधात जेलमध्ये गेलो, इंदिरा गांधींना विरोध करू मला. त्यानंतर मी जनता पार्टीचा दणकून प्रचार केला चार पाच प्रांत, चार पाच जिल्ह्यांमध्ये. सत्याहत्तरमध्ये प्रचार केला लोकसभेच्या काळामध्ये, अठ्ठ्याहत्तरमध्ये प्रचार केला विधानसभेच्या काळामध्ये. आणि त्यावेळेस प्रत्यक्षामध्ये काय घडत होतं माहिती आहे? काँग्रेसच्या मोठमोठ्या मंत्र्यांच्या सभांना जेवढी गर्दी व्हायची नाही त्यापेक्षा जास्त गर्दी माझ्या सभांना व्हायची. तर मला जर राजकारणात जायचं असतं तर त्याच काळात मी गेलो असतो ना, मग माझी बस तेव्हाच चुकलेली आहे. आता इतके वर्ष या पद्धतीनं काम केल्यानंतर मी पुन्हा काहीतरी खासदार आमदार बनण्यासाठी प्रयत्न करेन असं कोणाच्या मनात येऊच कसं शकतं, हा प्रश्न मला पडतो.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते श्याम मानव सर, त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिली आणि जो वाद अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये सुरू झाला त्याविषयी सुद्धा त्यांनी माहिती दिली आहे आणि संविधान बचाव महाराष्ट्र बचाव हे अभियान यापुढे कसं चालणार आहे याविषयी सुद्धा सविस्तर माहिती दिली आहे. तर याविषयीचे आणि या अधिक इतरही घडामोडी, एक्सप्लेनर आणि मुलाखती बघण्यासाठी लॉग इन करा, सबस्क्राईब करा आमचं At Post Marathi.